नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज मी मार्केटमध्ये गेले होती आणि मार्केटमध्ये एवढं महाग भाज्या, बापरे, घ्यायची काही सोय नाही राहिलेली. तरी पण मी आणली थोडी भाजी आणि अळूवडी आणली. काय पण घ्या, 50 रुपयाला 3 जुड्या. तर मी 2 जुड्या आणल्या, त्यांनी 40 रुपयाला 2 जुड्या दिल्या. थोडं कमी करा म्हटलं तर अजिबात कमी करत नाहीत, बोलतात पाऊस पडलाय, भाज्या तर भेटतच नाहीत. आणि मेथीची भाजी आणली बघा. एवढं महाग झालंय ना सर्व. हे बघा, ही मेथीची भाजी आणल्या मी 3 जुड्या. आणि एवढी ही पण नाही, जरा पिवळी पडलेलीच आहे, पण काय करणार, घ्यायला तर लागणारच ना. हे बघा, एक एवढी एवढी पेंडी, या 3 पेंड्या 50 रुपयाला दिल्या त्यांनी मला. आहे ना ग, खूप महाग, बापरे. तरी पण ही एवढी फ्रेश नाही बघा, पिकलेलीच आहे. काय करणार, घ्यायला तर लागणार, मग खायचं काय माणसांनी, सारखी सारखी डाळ तर खाऊ वाटत नाही. आता हे बघा, आणि ही फ्लावर, फ्लावर तर 20 रुपये पाव, आणि ही शिमला मिर्च 30 रुपये पाव, आणि गाजर पण 30 रुपये पाव. बापरे, असं ना काय कुठे काय घ्यायचं आणि काय नाही असं सर्व झालंय बघा महागाईमुळं. आणि काकडी पण आणली बघा, काकडी पण तशी 30 रुपये पाव. तर आता ही भाजी फ्रीजमध्ये ठेवते, नंतर साफ करते, कारण की उद्या नाश्त्याला बनवायची आहे. मेथीची भाजी उद्या नाश्त्यासाठी बनवते. आम्हाला भाजी चपातीचाच नाश्ता लागतो, मग कोणती पण भाजी असू दे, भाजी चपातीचाच नाश्ता असतो आमच्याकडे. आणि ही आळूवडी आहे ना, हे दुपारी बनवते, वरण भात आणि आळूवडी. सकाळची भाजी चपातीचा नाश्ता केला ना, दुपारी मग फक्त भात आणि कालवण किंवा वरण भात असं असलं तरी देखील आम्हाला चालतं. आता हे सर्व फ्रीजमध्ये ठेवते भाज्या, आणखी गुडूला पावभाजी खायची आहे ना, म्हणून हे सर्व सामान आणलंय मी. उद्या पावभाजी बघू, उद्या पाव बनवेल नाहीतर परवा बनवेल, कारण तो बांधून ठेवते म्हणजे ती फ्रेश राहील एकदम. अशीच ठेवते आणि भाजी नंतर साफ करते. अजून जेवण बनवायचं आहे मला. मच्छी पण आणलेत, आज बुधवार आहे ना, म्हणून म्हटलं आज थोडंसं मच्छी आणावं, कारण की मुली फक्त मच्छीच खातात दोघी पण, मटण वगैरे असं काहीच खात नाहीत त्या. ती खात नाही म्हणून मी मटणच आणत नाही, एकटीसाठी कुठे आणणार. तेव्हा Kinjuच्या पप्पा येतात ना सुट्टीला, तेव्हा फक्त आणते मी. चला आता हे फटाफट सगळं सामान भरून ठेवते.
भाज्या. आणि भाजी पण ना ह्याच्यातच ठेवते, म्हणजे जरा चांगली राहील. आता हे सर्व ठेवते भाज्या आतमध्ये. आणि Kinju झोपली आता, कारण की सकाळपासून झोपलीच नव्हते, आता झोपली ती. मार्केटमध्ये गेली, भाज्या आणल्या, मच्छी आणले. दिवसभर ती अशीच झोपली नव्हती, तिला पण घेऊन गेली होती ना मी. आणि हे मच्छी पण आणलेत मी. मच्छी मी फक्त पापलेट आणि कोळंबीच आणली फक्त तळण्यासाठी. काय दुपारी मी कालवण भात बनवलेलं ना, फक्त आता मच्छी तळते. चला, म्हणून सँडविच बनवले, ते मी खाते. भूक पण खूप लागली मला. सँडविच खाते, चहा पिते आणि मच्छी साफ करून घेते. एवढं मस्त बनवले ना. तर बघा, मच्छी मी साफ करून घेतलेत. आता ह्याला मसाला लावून घेते. आणि आज बाहेर गेलेली ना जरा, तर खूप कंटाळा पण आलाय आणि कंबर पण खूप दुखायला लागली माझी. काय करणार, खूप थकायला होतं, कारण की मुलींचे पप्पा इकडे नसतात ना, ते बाहेरच्या देशात असतात, त्यामुळे सगळी जिम्मेदारी माझ्यावर असते. मुलींना सांभाळायचं, घर सांभाळायचं, बाहेरचं पण काम करायचं. तरी माझ्या मुली खूप चांगल्या आहेत, मला खूप मदत करतात. सोनानी गुड्डू माझी खूप मदत करतात मला, तरी पण आहेच ना. हे मी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक याचं मी असं हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे सर्व मी मच्छीला लावून घेते आणि आपला घरगुती मसाला बस एवढंच लावणार आहे, बाकी नाही काय लावणार. आले ना माझं हे ना क्रायपोड तुटलेलं आहे, त्याच्यामुळं शूट करायला थोडासा प्रॉब्लेम होतोय. म्हणजे क्रायपोट असलं तर क्रायपोटला लावून शूट करता येतं. पहिलं हळद मीठ लावून घेते मच्छीला आणि नंतर ह्या मसाला लावते. कोळंबी पण तळणार आहे आणि पॉपलेट पण तळणार आहे. कालवण वगैरे काही बनवत बसत नाही, दुपारी बनवलेलं आहे. दुपारी मी शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवले.
हळद, मीठ आणि लिंबू. लिंबू लावून घेते. थोडासा गरम मसाला. हा सगळा मसाला मी एकत्रच मिक्स करून ठेवला आहे. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, नंतर बिर्याणी व्हेज मसाला, सगळे थोडे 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 पुढे इकडे तिकडे पडलेले असतात ना. मग मी काय करते, सगळे मसाले एकत्रच करते आणि ते सगळे मसाले आपण व्हेज भाजीला पण वापरू शकतो आणि नॉनव्हेजला पण वापरू शकतो. नाहीतर ह्यातलं टाका, त्यातलं टाका, अजून खूप असं वेळ पण लागतो आणि त्रास पण होतो आपल्याला जेवण बनवताना. म्हणून आपण एकत्रच मिक्स करून ठेवायचे. गुड्डू, काय करते ग तू? अगं थोडं मला ती जरा चटणी टाकते का ग? सारखं हात धुयाचं आणि परत हे करायचं. एक तर कंबर लई दुखायला लागली आज फिरून मार्केटमध्ये. ह्याच्यात पण थोडी टाकन, त्यात पण टाक.
एवढी टाकू ह्याच्यात? इथे टाकू एवढी?
हा, टाक. तिखट कमीच करू ना जरा, लई गरम पडतं नंतर पोटात. जास्त तिखट बनवलं ना, गरम पडतं पोटामध्ये. ह्याच्यात दोन टाक चमच. टाक. हां, त्यात टाक सगळीच, त्यात राहिलेली सगळीच टाक, म्हणजे भरणी घासायला ठेवते. आणि एक काम कर, की रवा घे तेवढा.
रवा.
हां, रवा आणि त्यात थोडं आपलं ज्वारीचं पीठ मिक्स कर. मी चाळूनच ठेवते सगळा रवा, म्हणजे आपल्याला पटकन येताना घ्यायला.
बस एवढा?
अजून थोडंसं टाक. हा बस, आता ह्याच्यात थोडंसं रवा हे टाक, रवाच म्हणते.
ज्वारीचं.
ह्याच्यात थोडीशी चटणी टाकते, ज्वारीचं पीठ टाकते या डब्यात आहे स्टीलच्या. टाक तसं, चाळू नको, टाक. आता चाळलं तर सगळं सांडल खाली. टाक ना तसंच, हातानी हातानी टाक ग. अगं ती चाळण ठेव त्यात आणि हातानी घे कडच. काय बाई, तुला सगळं सांगावं लागतं. बस झालं, बस. आमची गुडू तर कधी जेवण बनवायची शिकायची काय माहिती. तिला फक्त खिचडी भात मस्त बनवता येतो, भाकरी चपाती अजिबात येत नाही.
तळायला टाकलेलं आहे आणि कोळंबी पण तळून झालेली आहे. हे बघा, सगळे मच्छी माझे तळून झाले. टोपलीत पण ठेवले. ऑलमोस्ट सगळं तळून झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण बनवतो.